Sunedge Ayurvedic food supplement and medicine. C C T V फुटेजवरुन चोरटे जेरबंद, सेंट्रिंगच्या कामगारांचे कृत्य, बुटीकमधील महागड्या शर्टची चोरी उघड. कल्याणीनगर येथील नामवंत बुटीकची खिडकी तोडून त्यातून महागडे डिझायनर शर्ट चोरीचा तपास करताना पोलीस कल्याणीनगरपासून सीसीटीव्ही फुटेजची पाहणी करत थेट रांजणगाव येथील संकल्प सिटीपर्यंत पोहोचले. तेथून तिघा चोरट्यांना पकडले. विवेक उर्फ गुरुदेव मणिराम राजपूत वयवर्ष तीस, अभिषेक उर्फ प्रदीप पप्पू सिंग वयवर्ष पंचवीस आणि अमित सिंग विजय सिंग वयवर्ष एकतीस, तिघे राहणार संकल्प सिटी, मानवी अपार्टमेंट, रांजणगाव, मूळ बबेरू, जिल्हा बांदा, उत्तर प्रदेश अशी अटक केलेल्यांची नावे आहेत. त्यांच्याकडून या बुटीकमधून चोरून नेलेली रोकड, दोन शर्ट, एक लेडीज ड्रेस, मोटारसायकल असा एक लाख सोळा हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. हे तिघेही कामगार असून सेंटरिंगचे काम करतात. कल्याणीनगरमधील सम्राट सोसायटीत निवेदिता साबू यांचे बुटीक आहे. या बुटीकची खिडकी तोडून चोरट्यांनी आत प्रवेश केला व रोख रक्कम, सहा नग कपडे असा एक लाख एकोण नव्याण्णव हजारांचा मुद्देमाल चोरून नेलाय. गुन्हे शाखेच्या युनिट चारचे पोलीस उपनिरीक्षक वैभव मगदूम, पोलीस हवालदार हरीश मोरे, पोलीस अंमलदार देविदास वांढरे तसेच येरवडा पोलीस ठाण्यातील पोलीस अंमलदार सुशांत भोसले व पोलीस अंमलदार प्रशांत कांबळे या पथकानं घटनास्थळ व आजूबाजूचे ठिकाणचे सीसीटीव्ही फुटेज पाहणी करत होते. त्यात काही संशयित दिसले. त्यांची पाहणी करत ते रांजणगावपर्यंत गेले. गणेगाव रोडवरील संकल्प सिटी इथंपर्यंत त्यांनी माग काढला. तेथील स्थानिक नागरिकांना संशयितांचे फोटो दाखवले. हवालदार हरीश मोरे, पोलीस अंमलदार देविदास वांढरे यांना बातमीदाराकडून माहिती मिळाली की हे फोटोतील संशयित इसम संकल्प सिटीमधील मानवी अपार्टमेंटमध्ये भाड्याने राहत आहेत. त्यानुसार पोलीस रांजणगाव इथं पाळत ठेवून थांबले. गुरुवारी पंधरा ऑगस्ट रोजी सायंकाळी साडेसात वाजता तिघेजण मोटारसायकलवरून मानवी अपार्टमेंटजवळ आले. आपले लक्ष आल्याचं दिसताच पाळतीवर थांबलेल्या पोलिसांनी झडप घालून तिघांना पकडले. त्यांच्याकडील मोटारसायकल, दोन शर्ट, एक लेडीज ड्रेस, रोख रक्कम असा एक लाख सोळा हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. याबाबत पोलीस निरीक्षक अजय वाघमारे यांनी सांगितलंय की पोलिसांच्या पथकाला काही संशयित सीसीटीव्ही फुटेज मिळाले. त्यावेळी त्यांच्याकडे असलेली दुचाकी आणि हे फुटेज यावरून शोध घेत गणेगाव इथं पोहोचले. तेथील लोकांनी सीसीटीव्ही फुटेजमधील लोकांना ओळखून ते मानवी अपार्टमेंटमध्ये राहत असल्याचं सांगितलंय. तिथे त्यांची गाडी दिसल्याने आरोपींची ओळख पटली.
Paras mobile accessories and electronics, mobile व टी व्ही रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता चौतीस ऑब्लिक दोन ऑब्लिक एकोणचाळीस, सत्तर foot road, new Pacha Peth, Solapur. Mobile number सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर.